नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या मित्रांनो या परीक्षेचा ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आलेली आहे आणि त्यासाठीच प्रसिद्धीपत्रक हे मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी. तर पहा काय आहे माहिती. तर इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या पदाच्या मुलाखती कार्यक्रमाबाबत, तर मित्रांनो याची आपण सर्वात अगोदर जे नोटिफिकेशन आलं होतं त्याचं आपण कव्हर केले होतं ॲडव्हर्टाइजमेंट. तर मित्रांनो आपलं चॅनल सर्व जे जाहिराती असतात गव्हर्नमेंटचे जॉब, प्रायव्हेटचे जॉब, तर त्याची माहिती प्रोव्हाइड करत असतात तुमच्यापर्यंत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळतील. आणि ऑलरेडी आपण ज्या मित्रांनो ज्या जाहिराती आपण कव्हर केलेल्या आहेत त्याही आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, तेही तुम्ही बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे तुम्हाला नोटिफि नोटिफिकेशन मिळतील. तर पहा, उपरोक्त नमूद संवर्गाच्या पदभरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून करण्यात आलेल्या छाननीअंती मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या मुलाखती दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस तसेच दिनांक तीन व चार डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत आयोगाच्या नवी मुंबई कार्यालयात आयोजित करण्यात आले आहेत. तर मुलाखतीचा उमेदवारनिहाय कार्यक्रम स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो तुमचं तुम्ही पात्र आहात का तेही तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.